महेश तवले यांची कोर्टातील चतुराई, निकाल वकिलांच्या बाजूने. नगरसेवक विजय पठारे जामिनावर मुक्त, वकिलांची कामगिरी ठरली निर्णायक. नगर राजकारणात गाजलेलं पठारे प्रकरण आज न्यायालयीन वर्तुळात वकिलांच्या कामगिरीमुळे वेगळ्याच उंचीवर पोहोचलं. जवळपास एक वर्ष फरार राहिल्यानंतर आत्मसमर्पण केलेल्या नगरसेवक विजय पठारे यांना जामीन मंजूर करताना न्यायालयीन सुनावणी ही अक्षरशः वकिलांच्या युक्तिवादाची जंगी मैफल ठरली. ॲडव्होकेट महेश तवले यांनी मुख्य बचाव हाताळत आरोपांचा फोलपणा इतक्या नेमक्या शब्दात उलगडला की कोर्टाने त्यांच्या मांडणीला गांभीर्यानं मान्यता दिली. त्यांना साथ देणाऱ्या advocate Sanjay Dushing, advocate Satish Gite, advocate Vikram Shinde, advocate Sanjay Walekar, advocate Devanshu Dhokriya, advocate Nilkanth Sawant आणि ॲडव्होकेट किरण रायकर यांनी केलेल्या संयुक्त प्रयत्नांमुळे हा खटला बचाव पक्षाच्या बाजूने वळला. गंभीर आरोप, ॲम्ब्युलन्समधून आणलेली हत्यारे आणि जीवघेणा हल्ल्याचा गुन्हा अशा पार्श्वभूमीवरही वकिलांच्या युक्तिवादाने विजय पठारे यांना दिलासा मिळवून दिला. या प्रकरणानंतर कोर्टातील चर्चेत स्पष्ट झालं, आरोप कितीही गंभीर असले तरी सक्षम वकिलांचा अचूक युक्तिवाद संपूर्ण चित्र पालटू शकतो. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.